नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आता आर्थिक अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. गेल्या या तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याबाबत आपण थोडक्यात माहिती समजून घेऊया की मंत्रिमंडळामध्ये संजय गांधी निराधार योजनेबाबत कोणती अशी महत्त्वाची अपडेट करण्यात आलेली आहे आणि किती रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर मंत्रिमंडळ बैठकामध्ये झालेले निर्णय पहा. मंत्रिमंडळ निर्णय हे बुधवार तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्णय घेण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगाच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ, लाभार्थ्यांना दरमहा दीड हजाराऐवजी आता अडीच हजार रुपये देण्यात येणार आहे. मित्रांनो, तर याचे परिणाम आणि फायदे पहा. अर्थसहाय्यात वाढ झाल्याने लाभार्थ्यांच्या दैनंदिन जीवनास आर्थिक बळकटी मिळणार आहे. तर जे काही लाभार्थी आहेत दिव्यांग, अशा लाभार्थ्यांच्या आता दीड हजार रुपयेप्रमाणे दिव्यांगाच्या आर्थिक सहायतामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत एक हजार रुपयाचे आर्थिक अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यांना आता जवळपास अडीच हजार रुपये ते आर्थिक अनुदान प्रति महिना मिळणार आहे. मित्रांनो, तर याबाबत असा नवीन जी आर देखील अजून निर्गमित झालेला नाही. तसा जी आर देखील निर्गमित होईल आणि कोणत्या तारखेपासून दिव्यांगांना हे एक हजार रुपये वाढ मिळणार आहे ते देखील अपडेट आपल्याला या चॅनलवरती मिळेल. मित्रांनो, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण यापुढील येणारी महत्त्वाची माहिती आपल्याला या चॅनलवरती भेटत राहतील. तर एवढीच छोटीशी माहिती होती. आपल्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच महत्त्वपूर्ण एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.